देव, देश आणि धर्मासाठी उत्तुंग देश कार्यासाठी समर्पित जगातील सर्वात मोठे संघटन भारतीय जनता पार्टी स्थापना दिनानिमित्त शिर्डी शहरातील सर्व पदाधिकारी व कार्यकर्ते यांनी मोठ्या उत्साहात घोषणा देत व एकमेकांस शुभेच्छा देत स्थापना दिन साजरा केला. यावेळी भाजपाचे प्रदेश निमंत्रित सदस्य, शिर्डीचे नगराध्यक्ष शिवाजी गोंदकर, भाजपा शहर अध्यक्ष सचिन शिंदे, युवा मोर्चाचे शहर अध्यक्ष चेतन कोते, गणेश जाधव, जयंती पटेल, सुधीर शिंदे, शब्बीरभाई सय्यद, रमेश बिडवे, किरण बर्डे, पंडित गुडे, किरण बोर्डे, राधाकिसन शेटे, सुनील वेलांगर, प्रकाश गोंदकर, प्रतीक गोंदकर, सोमराज कावळे, धनंजय सारंगधर, मंगेश खांबेकर, गणेश आहिरे, आतिक शेजवळ, पंकज फरताळे आदींसह मोठ्या संख्येनं कार्यकर्ते उपस्थित होते.
भारतीय जनता पार्टीचा सियावर रामचंद्र की.
एकोणीसशे ऐंशी साली, चार एप्रिल एकोणीसशे ऐंशी साली भारतीय जनता पार्टीची स्थापना झाली आणि एकोणीसशे ऐंशी पासून भारतीय जनता पार्टी देशभरामध्ये देशातील सर्व नागरिकांनी भारतीय जनता पार्टीला स्वीकारलं. आज देशामध्ये भारतीय जनता पार्टीचे आदरणीय नरेंद्र देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांच्या नेतृत्वाखाली भारतीय जनता पार्टी सरकार गेल्या अकरा वर्षापासून कार्यरत आहे आणि हा देश भारतीय जनता पार्टीच्या नेतृत्वाखाली विकसित भारत म्हणून आज जगभरात त्याची ओळख झालेली आहे. एकोणीसशे ऐंशी साली चार एप्रिल चार एप्रिल रोजी देशाचे आदरणीय पंतप्रधान स्वर्गीय अटलजी हे भारतीय जनता पार्टीचे अध्यक्ष होते आणि ती अटलजींच्या नेतृत्वाखाली पार्टीने जी घोडदौड सुरू केली ती आज तगायत सुरू आहे आणि तिचा फार मोठा विका भारतीय जनता पार्टी सगळ्यात मोठा राष्ट्रीय पक्ष म्हणून सगळ्यात मोठी देशभरामध्ये नव्हे तर जगभरामध्ये सगळ्यात जास्त भारतीय जनता पार्टीची सदस्य संख्या आहे. हा पक्ष जगभरात मोठा पक्ष आहे आणि देशामध्ये भारतीय जनता पक्षाचं अतिशय चांगलं नाव, नेतृत्व आपल्या देशामध्ये आहे आणि जवळजवळ सगळ्याच राज्यामध्ये आता देशाचं सरकार, भाजपचं सरकार एक अतिशय चांगलं विकासाचं काम आपल्या देशात करत आहे. सहा एप्रिल हा भारतीय जनता पार्टीचा स्थापना दिवस आहे. शिर्डी शहरातील भारतीय जनता पार्टी सर्व कार्यकर्ते एकत्र येऊन या ठिकाणी आज स्थापना दिवस अतिशय जल्लोषात साजरा केला. तमाम भारतीय जनता पार्टीच्या सर्व कार्यकर्त्यांना मी सहा एप्रिलच्या स्थापना दिवसानिमित्त भारतीय जनता पार्टी सर्व कार्यकर्त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो. रामनवमी उत्सव आज आहे. या रामनवमीमध्ये हयातीत सुरू केलेला शिर्डीमध्ये जो उत्सव आहे तो खूप मोठ्या प्रमाणात शिर्डीमध्ये साजरा होतो. मी सर्व राम भक्तांना आज या रामनवमीच्या खूप खूप शुभेच्छा देतो.
जय श्रीराम.
आज सहा एप्रिल, खऱ्या अर्थानं शेहेचाळीसव्या भारतीय जनता पार्टीच्या स्थापना दिवसाच्या मी सर्व भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांना शुभेच्छा देतो. खऱ्या अर्थानं शून्यापासून ते शिखरापर्यंत आज भारतीय जनता पार्टी पोहोचली आहे. खऱ्या अर्थानं तळागाळातली कार्यकर्त्यांच्या श्रमातून उभी राहिलेली क- पार्टी ही भारतीय जनता पार्टी आहे. खऱ्या अर्थानं झिरोपासून अ, काम अ, या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचं स्टार्ट झालं आणि आज शिखरापर्यंत या ठिकाणी मोठ्या प्रमाणात भारतीय जनता पार्टी राज्यात नव्हे, देशात नव्हे, तर जगभरामध्ये आज भारतीय जनता पार्टी ही अव्वल स्थानी आहे. हा सगळा मोठा एवढं मोठं श्रेय खरं असेल तर हे कार्यकर्त्यांना असेल. आज खऱ्या अर्थानं देशाचे लाडके पंतप्रधान आदरणीय मोदीजी साहेब यांच्या अ, नेतृत्वाखाली आज भारतीय जनता पार्टी काम करते आहे. त्याचप्रमाणे देशाचे अ, राष्ट्रीय अध्यक्ष जे पी नड्डा साहेब, त्याचप्रमाणे भारतीय जनता पार्टीचे महाराष्ट्र राज्याचे अ, लाडके अध्यक्ष आदरणीय बावनकुळे साहेब, त्याचप्रमाणे लाडके मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, त्याचप्रमाणे अ, भारतीय जनता पार्टीचे कार्याध्यक्ष रवींद्रजी चव्हाण साहेब यांच्यामुळे आज भारतीय जनता पार्टीचं ध्येयपूर्ती जो या ठिकाणी सप्ताह होता, खऱ्या अर्थानं दीड कोटी सदस्य या ठिकाणी भारतीय जनता पार्टीने या ठिकाणी अ, या ठिकाणी तयार केलेले आहे. आणि भारतीय जनता पार्टीचे आदरणीय बावनकुळे साहेब, त्याचप्रमाणे लाडके मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, त्याचप्रमाणे अ, भारतीय जनता पार्टीचे कार्याध्यक्ष रवींद्रजी चव्हाण साहेब यांच्यामुळे आज भारतीय जनता पार्टीचं ध्येयपूर्ती जो या ठिकाणी सप्ताह होता, खऱ्या अर्थानं दीड कोटी सदस्य या ठिकाणी भारतीय जनता पार्टीने या ठिकाणी अ, या ठिकाणी तयार केलेले आहे. आणि भारतीय जनता पार्टीचा हा शेहेचाळीसवा स्थापना दिवस खऱ्या अर्थानं आज या शिर्डी या ठिकाणी मोठ्या प्रमाणात या ठिकाणी स्थापना दिवस मोठ्या प्रमाणात साजरा होतोय. खऱ्या अर्थानं सगळे भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते एकत्र येऊन मोठ्या प्रमाणात हा स्थापना दिवस या ठिकाणी साजरा केलेला आहे. या स्थापना दिवसाच्या मी पुन्हा एकदा सर्वांना शुभेच्छा देतो.
एकोणीसशे ऐंशी मध्ये दीनदयाल उपाध्याय आणि तसेच श्यामाप्रसाद मुखर्जी साहेबांनी भारतीय जनता पार्टीची स्थापना केली. त्याच्यानंतरच्या काळामध्ये स्वर्गीय प्रमोदजी महाजन साहेब, अटलजी वाजपेयी साहेब, स्वर्गीय लालकृष्ण अडवाणी साहेब, स्वर्गीय गोपीनाथ मुंडे साहेबांनी भारतीय जनता पार्टी भारताच्या कानाकोपऱ्यात नेऊन घातली. आज भारतीय जनता पार्टी जगातली एक नंबर पार्टी म्हणून कार्यरत आहे. अ, महाराष्ट्रामध्ये अ, भारतीय जनता पार्टी ही सत्ता प्रचंड बहुमताने आलेली आहे. देशामध्ये पण केंद्रामध्ये आलेली आहे. तसेच भारतीय जनता पार्टी अ, सदस्य नोंदणी आपल्या शिर्डी मतदारसंघामध्ये सगळ्यात जास्त उच्चांकी आ- ग- अंकाने आपण अ, पूर्ण गठीत केलेला आहे. एक नंबर शिर्डी मतदारसंघात आलेला आहे. अशाच प्रकारे सर्व भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांना आणि भारतीय जनता पार्टीवर प्रेम करणाऱ्या सर्व नागरिकांना मी भारतीय जनता पार्टीच्या दिनाच्या शुभेच्छा मनपूर्वक देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.